ShreeSwamiSamarth. सुतकात पाळावयाची नियम. सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यास जाऊ नये. सुतक पडलेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषाने तिलक किंवा टिकली लावू नये. घरामध्ये 10 दिवस काळा चहा वगळता काहीही बनवू नये. आप्तेष्ट शेजारी किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात ते ग्रहण करावे. घरात अन्न शिजवल्यास त्यात फोडणी घालू नये. कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. सुतकामध्ये केस व दाढी कापू नये. सुतक घरासोबतच भावकी तसेच आडनाव बंधूंनाही लागू असते. सुतकात घरातील सदस्यांनी बाहेर पडू नये. दररोज अंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. सुतकामध्ये पतंग अथवा गादीवर झोपू नये. हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नवीन वस्त्र परिधान करू नये, अत्तर वापरू नये. 10व्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. 10वा झाल्यानंतर सुतक भेटते. 10व्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी डोईवरील संपूर्ण केस काढावेत, अर्थात टक्कल करावे. 10व्या व 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून अंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावे आणि घरात गोमूत्र शिंपडावे. 10वा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी 13वा विधी करावा. 13व्या विधीला नातेवाईकांना बोलवावे आणि गोडधोड खायला करावे. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचा सुतक संपत. स्त्रियांनी 10व्या किंवा 13व्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरुवात करावी. 14व्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांडेकर यांना नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. सुतक ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ShreeSwamiSamarth.